Aurangabad शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं डाळींचे भाव कमी करण्यात यावे यांसह अनेक मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. Aurangabad शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं डाळींचे भाव कमी करण्यात यावेत तसंच जीवनावश्यक वस्तूंचा स्वस्त धान्य दुकानात मुबलक पुरवठा करून देण्यात यावा या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. अन्नधान्याचे दर गगनाला भिडल्यामुळे सर्वसामान्यांचं आर्थिक बजेट कोलमडलं आहे. सद्यस्थितीत डाळींच्या साठेबाजीचं प्रमाण वाढलं असून या संदर्भात शासन कुठलीही कार्यवाही करताना दिसून येत नसल्याचं आमदार subhash jhambad यांनी सांगितलं.
आम्ही 1.5 वर्षापासून 2 वर्षापासून जसं महाराष्ट्राला आणि देशामध्ये वातावरण बदललं, अच्छे दिन येणार म्हणून घोषणा आम्ही सर्व जनता ऐकत होतो, त्यापैकी आम्ही सुद्धा मागत होतो. आम्हाला वाटलं काहीतरी बदल होईल, अच्छे दिन येतील. पण आज ही परिस्थिती आहे की डाळीचा भाव जो 50 रुपये किलो daal आम्हाला काँग्रेस सरकारच्या काळामध्ये 50 ते 60 रुपये किलो daal मिळत होती, आज डाळीचा भाव 180 रुपये किलो झालेला, 200 रुपये किलोपर्यंत पोहोचला. हे अच्छे दिन पाहण्याकरता जनताने भाजपला सरकारला मतदान केलं, पण आज जनतेच्या झोळीमध्ये निराशा समोर आलेल्या आहेत आणि डाळीचा भाव कमी होत नसेल तर कमीत कमी आमच्या मध्यमवर्गीय आणि गरीब जनतेला सरकारच्या माध्यमातून स्वस्त धान्य दुकानावरती daal कमी दरात, स्वस्त राशन दरात उपलब्ध करून द्यावे.
ऐन सणासुदीच्या काळात डाळींचे भाव कडाडल्याने सामान्य नागरिकांच्या जगण्यावर मात्र संक्रांत आली आहे. या संदर्भात शासनाकडून लवकरात लवकर पावले उचलली जावीत अशी अपेक्षा असल्याचं निवेदनकर्त्यांनी सांगितलं. हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांच्या ऐवजी उपजिल्हाधिकारी रवींद्र राजपूत यांनी स्वीकारलं. यावेळी ॲडव्होकेट सय्यद अक्रम, आमदार subhash jhambad, बाळासाहेब देशमुख, काँग्रेस जिल्हाध्यक्ष केशवराव आवताडे, राजेंद्र दाते यांची उपस्थिती होती.
29 seconds.